आज आपण केलेलं आहे आंबट गोड आणि तिखट चवीचं रसरशीत असं लिंबाचं लोणचं. अगदी कमी साहित्यात होणारं, झटपट होणारं आणि वर्षभर टिकणारं, पाणी न बिलकुलही न वापरता आपण तयार केलेलं आहे. तर कसं केलेलं आहे ते आपण बघूया. तर मी इथे घेतलेलं आहे अर्धा किलो लिंब. साधारण नोव्हेंबर डिसेंबर महिन्यामध्ये लिंबाचा हंगाम चांगला असतो आणि स्वस्तही असतात, त्यामुळे हा लिंबाचं लोणचं घालायला हा सीझन आपल्याला परवडतो. तर हे कागदी लिंब घेतलेलं आहे आणि हे स्वच्छ धुवून घेतलेले आहे, पुसून घेतलेलं आहे, कारण आपल्याला कोणतेही लोणचं आपण जे घालतो त्यामध्ये पाण्याचा अंश गेला की मग ते लवकर खराब होतं. पण आपल्याला पाणी बिलकुलही न वापरता आपल्याला हे लिंबाचं लोणचं करायचं आहे, म्हणजे वर्षभर किंवा दोन वर्षही टिकायला त्याला मदत होते. तर त्याच प्रमाणामध्ये आपण दुसरं साहित्यही घेतलेलं आहे. तर अर्धा किलो लिंबासाठी मी इथे घेतलेला आहे साडेतीनशे ग्रॅम मी इथे गूळ घालणार आहे आणि पाऊण वाटी साखर घालणार आहे. साखर मी खडी साखर घालणार आहे. आणि त्यानंतर इथे एक टेबलस्पून साधं मीठ घेतलेलं आहे आणि एक टेबलस्पून सैंधव मीठ घेतलेलं आहे. त्यानंतर तीन चमचे लोणच्याचा मसाला घेतलेला आहे आणि एकच चमचा साधं काश्मीरी लाल तिखट घालणार आहे, म्हणजे कलरही येणार आहे आणि लोणच्याचा मसाला आहे त्यामध्ये तिखट आहे तर तिखटही होणार आहे, गोड होणार आहे आणि आंबट होणार आहे. तिन्ही चवी आपल्या छान होणार आहेत. तर चला आपण झटपट लोणच्याची तयारी झालेली आहे, कसं करायचं ते आपण बघूया. नमस्कार, Tasty Nation चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आता आपण लिंबाच्या फोडी तयार करून घेऊया. म्हणजे एका लिंबाच्या चार फोडी करू किंवा आठ फोडी करू, म्हणजे त्यातल्या बिया आपल्याला काढून घेता येतील. बिया जर आपण लोणच्यामध्ये घातल्या तर त्या फार कडू असतात, त्यामुळे लोणचं आपलं कडवट होण्याची शक्यता असते. त्यामुळे आपण बिया सर्व काढून घेऊया आणि त्यातला देठाचा आणि खालचा भाग जो लिंबाचा असतो तो आपण साईडला ठेवायचा आहे आणि मधोमध अशी चीर द्यायची आहे, म्हणजे आडवं लिंबू आपल्याला कापायचं आहे. आणि त्यातल्या बिया आपण सर्व कट करून घेऊया, काढून घेऊया. आणि त्यातला जो पांढरा एक भाग असतो लिंबामध्ये तो फार कडक असतो, तो लवकर मुरत नाही, आपण तोही काढून घेऊया. तर अशा प्रकारे सर्व लिंबाच्या फोडी आपण करून घेऊ आणि सर्व बिया काढून घेऊ. एका लिंबामध्ये साधारणतः सहा किंवा आठही बिया असू शकतात, तर त्यामुळे आपल्याला सर्व बारकाईने ह्या बिया काढून घ्यायच्या आहेत. तर हे बघा, सर्व बिया आपण काढून घेतलेल्या आहे. बघा किती बिया निघालेल्या आहे आणि आपण ह्या चार चार आठ आठ फोडी तयार केलेल्या आहे. आता आपण पुढची प्रोसिजर करूया. तर आपण थोड्या थोड्या प्रमाणामध्ये मिक्सरला हे जाडसर वाटून घेऊया, म्हणजे आपल्या मनावर आपल्याला जाड वाटायचं आहे किंवा पात बारीक वाटायचं आहे त्या प्रमाणामध्ये आपण हे वाटून घेऊया. आता मी हे थोडंसं जाडसर ठेवलेलं आहे आणि दोन तीन बॅचेस करून मी हे मिक्सरमधून काढणार आहे पेस्ट. याच्यामध्ये आपल्याला लिंबाचा इतका भरपूर रस आहे त्यामुळे भरपूर ते पातळ झालेलं आहे मिश्रण. तुम्ही बघू शकता अशा प्रमाणामध्ये मी हे काढून घेतलेलं आहे. जर आपल्याला आवडत असेल तर आपण याहीपेक्षा अगदी पात अगदी बारीक पेस्ट करू शकतो. तर हे असं आपलं सर्व आता इथे तयार झालेलं आहे वाटण. तर आता आपण पुढची स्टेप करूया. हे सर्व मिश्रण आपलं तयार झाल्यानंतर आता आपण इथे हे मिक गूळ आणि हे सर्व साहित्य मिक्स करूया. मी लिंब मोजून घेतलेलं आहे त्या प्रमाणामध्येच इथे हे सर्व साहित्य घालणार आहे. तुम्हाला जर वाटत असेल तर तुम्ही हे मिश्रण मिक्सरमध्ये काढल्यानंतरही मोजून घेऊन घालू शकता. तर आता आपण इथे हा गूळ ॲड केलेला आहे. गुळामुळे रंगही छान येईल आणि साखर घातलेली आहे, साखरेने छान अशी लिंबाला लिंबाच्या लोणच्याला चकाकी येईल. आपल्या आवडीप्रमाणे हे सर्व साहित्य आपण कमी जास्त करू शकतो. जर कुणाला फक्त साखर घालायची असेल तर फक्त साखरही आपण घालू शकतो, पण मी दोन्हीही घातलेलं आहे म्हणजे छान अशी टेस्ट येते आणि हे साहित्याचं प्रमाण अगदी परफेक्ट आहे. तरी पण आपण आपल्या आवडीनुसार कमी जास्त करूया. ह्या लोणच्याच्या मसाल्यामध्ये तिखट असल्यामुळे वेगळं तिखट मी घातलेलं नाही, फक्त मी कलरसाठी काश्मीरी तिखट घेतलेलं आहे आणि ते मी इथे एकच चमचा घातलेला आहे. जर आपल्याला कमी वाटलं किंवा गूळ किंवा तिखट तर आपण नंतरही ॲड करू शकतो आणि मीठही आपण एकदा आधीच मीठ घातलं तर मग खारट झाल्यानंतर आपल्याला ते काढता येणार नाही, तर त्यामुळे आपण थोडंसं कमी असलं तरी चालणार आहे. तर हे बघा सर्व छान असं मिक्स झालेलं आहे आणि आपण याला आता एक ते दोन तासासाठी झाकण ठेवून देऊया, म्हणजे गूळ छान विरघळेल आणि साखरही विरघळेल. हे बघा आता दीड तास होऊन गेलेला आहे. तुम्ही बघू शकता छान असा रंग आलेला आहे. मी मधून त्याला उघडून बघितलं होतं आणि त्याला ढवळूनही दिलं होतं. तर तुम्ही बघू शकता किती सुंदर रंग आलेला आहे. काश्मीरी लाल तिखट घातल्यामुळे भाजीलाही आणि लोणच्यालाही छान असा रंग येतो, मस्त झालेला आहे. आणि आता मी ते पुन्हा मला असं वाटलं की एकजीव करण्यासाठी आणखी मी त्याला मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे थोडंसं अगदी पल्स मोडवर, तर त्यामुळे ते अगदी छान असं एकजीव झालेलं आहे. तुम्ही बघू शकता हे आपलं असं झटपट गॅस न पेटवता तयार झालेलं आहे लिंबाचं आंबट गोड तिखट चवीचं लोणचं.
हे आपलं लाल चुटक असं रसरशीत लिंबाचं लोणचं किती झटपट तयार झालेलं आहे. आता हे लोणचं आपल्याला उपवासाला सुद्धा चालू शकणार आहे, कारण यामध्ये आपण दुसरं काहीच टाकलेलं नाही. जर समजा तुम्हाला उपवासाला नाही खायचं किंवा तुम्हाला आणखी याच्यामध्ये ॲड करायचं तर करू शकता. मी यामध्ये आणखी दालचिनीचा तुकडा अर्धा इंच आणि दोन लवंग घातलेला आहे, त्यामुळे याला छान असा चव येणार आहे, आणखी चव याची वाढणार आहे. तर हे अगदी ऑप्शनल आहे, आपल्याला आवडत असेल तर घालायचं किंवा नाही घातलं तरी चालणार आहे. आता छान त्याला ढवळून घेतलेलं आहे आणि आपण आता हे हवाबंद बरणीमध्ये काचेच्या भरून ठेवायचं आहे आणि ते अगदी कोरड्या थंड हवेच्या ठिकाणी ठेवायचं, म्हणजे जेणेकरून आपल्याला पाण्याचा हात तिथे त्या भांड्याजवळ जाणार नाही किंवा पाण्याचा हात आपला लगेच त्या भांड्याला लागणार नाही. अगदी कोरड्या जागेमध्ये, हवेशीर जागेमध्ये आपण बरणीमध्ये भरून त्याला एखादं स्वच्छ कापड बांधून ठेवायचं आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली? रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा आणि Tasty Nation चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशनला क्लिक करून ऑलवर सेट करा, म्हणजे अशाच छानशा रेसिपी तुम्हाला बघायला मिळतील. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये अशीच एका छानशी रेसिपी घेऊन. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा. Good bye.